आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में मालेगाव मैदान में. मालेगावी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी झाला रास्ता रोको. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. संपूर्ण हिंदुस्थानात अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. त्यापैकी पुणे जिल्ह्यातील हडपसर येथे एका विकृत समाजकंटकाने महाराजांच्या मूर्तीवर दगडाने प्रहार करीत सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या कृतीचा निषेध व्यक्त करीत कर्तव्याचा एक भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी एकाच वेळी महामार्गावर एकत्र येत राष्ट्रीय पुरुष स्मारके, राष्ट्रीय प्रतीक यांच्या सन्मानासाठी मालेगाव येथे मुंबई आग्रा टेहरे चौफुली येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी छत्रपती के सम्मान में मालेगाव मैदान में, छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर शासन कायदा लागू झालाच पाहिजे या घोषणांनी राष्ट्रीय महामार्ग दुमदुमून गेला होता. राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूला लांबच लांब वाहनाच्या रांगा लागल्या होत्या.
जमलेले सर्व शिवप्रेमी, सर्व समाज प्रेमी आणि सर्व संघटन प्रेमी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. निषेध म्हणजे कुठल्या शासनाचा निषेध नाही, कुठल्या पुढाऱ्याचा निषेध नाही, हा निषेध समाजकंटकाचा, ज्यांनी ही घटना घडवली त्या घटनेचा निषेध आहे. माझ्या माहितीप्रमाणे घटना घडून जवळपास आठ ते दहा दिवस झाले, परंतु देशाची परिस्थिती जर बघितली तर सर्व नियोजन ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीनेच कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी एकाच वेळेस हा निषेध नोंदवला जात आहे. त्यात आम्ही मालेगावकरांनी सुद्धा निषेध नोंदवावा अशी सर्वच मालेगाव शहरातील शिवप्रेमींची इच्छा होती. त्या माध्यमातून सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन निषेध नोंदवत आहोत.
शिवछत्रपती के सम्मान में छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. गेल्या दहा दिवसाआधी पवित्र पुण्यनगरी, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे शहरामध्ये हडपसर येथील गाडीतळच्या जवळ पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे आणि त्या स्मारकाला एका पठाण नावाच्या समाजकंटकाने हेतू पुरस्कृत दोन जातीत तेढ निर्माण व्हावी आणि हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दंगल निर्माण व्हावी आणि यामुळे सबंध महाराष्ट्र हा होरपळत राहावा, जळत राहावा, यासाठी हेतू पुरस्कृत पद्धतीने त्यांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर दगड फेकला आणि महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली.
छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या विटंबनेच्या निषेधार्थ जमलेले सर्व शिवभक्त मित्रांनो, या महाराष्ट्राने कायम देशाला दिशा दिलेली आहे. मग ते छत्रपती शिवराय असतील, संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील. आपण बघतोय काही लोक या महापुरुषांचा अवमान करण्याचा उपमर्द करतात. आपण बघितलं असेल मागे देखील मोठ्या मोठ्या पदावर असणारी मंडळी, म्हणजे मी या ठिकाणी राजकारणाचा भाग म्हणून बोलत नाही, परंतु जबाबदार लोक म्हणजे कोश्यारी असतील, छिंदम असेल, अशी लोक शिवरायांचा अवमान करण्याचा उपमर्द करतात. त्याचबरोबर आता जी ही घटना झाली, सरकारचं काय काम आहे की बा जो वेडा असेल, मनोरुग्ण असेल त्याला तुम्ही शिक्षा करा. आजचं हे आंदोलन हा कायदा पारित व्हावा खास करून यासाठी आहे.
एक द्वेषाची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं गैरवर्तन चालणार नाही आणि कायद्यामध्ये सुद्धा त्या व्यक्तींवर योग्य कार्यवाही व्हावी यासाठी आज श्री क्षेत्र टेहरे या ठिकाणी या हुतात्मा चौकामध्ये उपस्थित संपूर्ण मालेगावकरांचं या प्रसंगी मी स्वागत करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो की त्यांनी अशा प्रकारच्या कुप्रवृत्तीला नष्ट करण्यासाठी एकत्र येऊन त्याचा निषेध केला.
पुणे शहरामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्मारकावर जो अवमानजनक कार्य केलं गेलं ही अतिशय निंदनीय बाब आहे.
या महाराष्ट्राची विशेषता आहे, या महाराष्ट्रामध्ये जे महापुरुष निर्माण झाले त्या महापुरुषांनी कुठल्याही जातीचा विचार केला नाही, कुठल्या धर्माचा विचार केला नाही. नवे नवे जगाच्या पाठीवर एक असे राज्य निर्माण झाले की संपूर्ण जगाने त्या राजाचा आदर्श घ्यावा, असे आदर्श राज्यकर्ते असणारे छत्रपती शिवरायांचा अवमान जर पुण्यामध्ये झाला असेल तो अतिशय निंदनीय आहे, अतिशय चुकीचा प्रकार आहे.
सोन्याचं नांगर फिरवून जगात आदर्श निर्माण व्हावा असं स्वराज्य स्थापन करण्यात आलं. त्या शहरात त्याच आपल्या दैवताचा अपमान हे आपल्यासाठी सर्वात दुर्दैव आहे. आपला भारतीय कायदा सुद्धा निर्माण करताना ज्यांचा आदर्श समोर ठेवलं गेलं, जगात ज्या नीतीचा अवलंब केला जातो, अशा छत्रपती शिवरायांचा अवमान आपल्यासाठी दुर्व दुर्दैव आहे. आणि अजूनही डोळे झाक करून कायदा पारित होत नसेल तर या जगातल्या आणि आपल्या देशातल्या राजकारणाचा आपल्याला निषेध सर्वप्रथम केला पाहिजे.